नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. बल्याणीतील भव्य दहीहंडी उत्सवात हजारो नागरिकांची गर्दी. शिवसेना व साई प्रतिष्ठान आयोजित माजी नगरसेवक तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मयूर पाटील व माजी नगरसेविका नमिता पाटील यांच्या संकल्पनेतून पार पडणाऱ्या या दहीहंडी भव्य उत्साहात हजारो नागरिकांनी उपस्थिती दर्शवून दहीहंडी उत्सवाचा आनंद उपभोगला. यावेळी 20च्या वर गोविंदा पथकांनी सलामीचे थर लावले. 5,55,555 रुपये इतके बक्षीस या हंडीसाठी ठेवण्यात आले आहे. शिवसेनेचे कल्याण पश्चिम शहर प्रमुख रवी पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी यांनी येथे भेट दिली. तर आमदार विश्वनाथ भोईर हे सुद्धा या दहीहंडी उत्सवात उपस्थिती दर्शवणार आहेत. आयोजक मयूर पाटील यांनी आलेल्या पाहुण्यांचे यथोचित स्वागत केले, तर दहीहंडी मंडळांना उत्कृष्ट पारितोषिके दिली. यावेळी परमेश माळी यांचा सदाबहार लावण्या व कोळी गीतांचा कार्यक्रमही ठेवण्यात आला. कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी मोठा बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. रात्री 11च्या सुमारास दहीहंडी फोडण्यात येणार असल्याचे समजते.
म्हटल्याप्रमाणे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण भारतामध्ये आपल्या दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होईल. प्रथमतः मी गोपालकालाच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देईल. व आज आपण बघत आहात पूर्ण आपल्या या बल्याणी परिसरात दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा साई प्रतिष्ठान व शिवसेना आयोजित भव्य दहीहंडी उत्सव मोठ्या मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. इथे प्रथम पारितोषिक 5,55,555
गोविंद पथक आपण तयारीला लागा. अरे
प्रथम जो दहीहंडी फोडेल यांना आम्ही देत असतो. तसे 5 थर, 7 थर, 7 थर, 8 थर यांनाही रोख रक्कम पारितोषिक देत असतो. आणि आपल्या हिंदू संस्कृतीची परंपरा आम्ही कायम टिकवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.